I P L संदर्भातल्या काही महत्त्वाच्या अपडेट्स. इंडियन प्रीमियर लीग स्पर्धेतील चौथा सामना अत्यंत रोमांचक झाला आणि या सामन्यामध्ये दिल्ली कॅपिटल्सने लखनौ सुपर जायंट्सला एका विकेटने पराभूत केलं. दिल्लीने अक्षर पटेलच्या नेतृत्वात विजयानं सुरुवात केली. रिषभ पंतच्या नेतृत्वात खेळणाऱ्या लखनौला मात्र शेवटच्या क्षणी पराभवाचा धक्का हा सहन करावा लागलाय. दिल्लीकडून सातव्या क्रमांकावर इम्पॅक्ट सबस्टिट्यूट म्हणून उतरलेल्या आशुतोष शर्माने ताबडतोब फलंदाजीने सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलाय. वरची फळी कोसळली असताना आणि दिल्लीच्या समोर पराभव दिसत असताना त्यानं अक्षरशः लखनौकडून विजय खेचून आणलाय. चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्सच्या सामन्यानंतर विघ्नेशचा मुंबई इंडियन्सच्या ड्रेसिंग रूममध्ये खास सन्मान करण्यात आलेला आहे. सामन्यामध्ये केलेल्या चांगल्या गोलंदाजीबद्दल त्याच्या सामन्यातील सर्वोत्तम गोलंदाज म्हणून मुंबई इंडियन्सच्या संघ मालकीण नीता अंबानींनी विघ्नेशला एक खास बॅच बक्षीस स्वरूपात दिलेला आहे. आज गुजरात टायटन्स विरुद्ध पंजाब किंग्सचा सामना रंगणार आहे. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवरती हा सामना आहे. गुजरातची धुरा शुभमन गिलच्या खांद्यावर तर पंजाब किंग्सची जबाबदारी श्रेयस अय्यरकडे सोपवण्यात आलेली आहे. एका बड्या क्रिकेटपटूच्या घरी पाळणा हललाय. अभिनेत्री Athiya Shetty आणि क्रिकेटपटू kl rahul आई वडील झालेले आहेत आणि यावेळेस बॉलिवूड अभिनेता सुनील शेट्टीची लेक अथियानं एका गोंडस मुलीला जन्म दिलेला आहे. अथिया आणि राहुलने सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट शेअर केलेली आहे. चिमुकल्या सदस्याच्या आगमनासंदर्भातली माहिती दिलेली आहे.